जय हिंद दोस्तांनो, Exam Gurukul या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. मित्रांनो, समाजसुधारकांची एक मालिका आपण सुरू केलेली आहे आणि या मालिकेतीलच अतिशय महत्त्वाचे परीक्षा विमुख असे समाजसुधारक आपल्यासमोर घेऊन आलेलो आहोत, ज्यांचं नाव आहे acharya vinoba bhave. मित्रांनो, अशा प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सर्वप्रथम सबस्क्राईब करा. अशा प्रकारची जी माहिती किंवा लेटेस्ट व्हिडिओ जे आहेत त्याचं नोटिफिकेशन आपल्याला प्रथमतः मिळत जाईल. तर मित्रांनो, वेळ वाया न घालवता सुरू करून टाकूया आपला व्हिडिओ. तर acharya vinoba bhave यांचा जीवनपट आपल्याला जर पाहायचा असेल तर सर्वप्रथम यांच्या जन्माचं साल, निधनाचं साल, जन्माची तारीख आणि निधनाची तारीख लक्षात ठेवणं अतिशय महत्त्वपूर्ण ठरतं. आता 11 सप्टेंबर 1895ला विनोबांचा जन्म झालेला आहे आणि 15 नोव्हेंबर 1982ला झालेलं आहे यांचं निधन. दीर्घकाळ असं जीवन जे आहे यांना प्राप्त झालेलं आहे. आता यांचं संपूर्ण नाव जे आहे ते आहे विनायक नरहर भावे आणि यांचं जन्मगाव कोणतं? त्यांचं जन्मगाव जे आहे मित्रांनो काय? तर गागोदे. तर गागोदे येतो तालुका कोणता? पेण. आणि जिल्हा कोणता येतो? तर रायगड. या रायगड जिल्ह्यालाच पूर्वी आपण कुलाबा या नावाने संबोधत असू. आता यांच्या वडिलांचं नाव जे आहे दोस्तांनो ते आहे काय? नरहरी. आणि आईचं नाव काय आहे? तर रुक्मिणी. वडील नरहरी आणि आई रुक्मिणी. विनोबाजींवरती कुणाकुणाचा प्रभाव होता? तर विनोबाजींवरती सर्वप्रथम आपल्या मातोश्रींचा, आपल्या आईचा प्रभाव होता. कारण की लहानपणापासूनच रामायण आणि महाभारतातल्या चांगल्या चांगल्या गोष्टी सांगून याने विनोबाजींचं व्यक्तिमत्व, मानसिक जडणघडण जी आहे ती तयार केलेली होती. नंतर भगवद्गीतेचा सुद्धा त्यांच्या जीवनावरती विलक्षण असा प्रभाव होता आणि निश्चितपणे गुरुस्थान दिलं होतं त्यांनी महात्मा गांधींना. ऑब्व्हियसली महात्मा गांधींच्या विचारांचा सुद्धा यांच्यावरती विलक्षण असा पगडा होता. तर 1913 साली विनोबाजींनी आपली मॅट्रिकची परीक्षा दिलेली आहे आणि ते कुठनं उत्तीर्ण झाले तर बडोदा या ठिकाणाहून. आणि बडोदा मित्रांनो सध्याच्या ऑब्व्हियसली आपल्याला माहिती आहे कोणत्या राज्यात येतं, तर गुजरात राज्यात. आता आपल्याला यांचा संपूर्ण घटनाक्रम जो आहे तो रेखाटायचा आहे. तर 1914 साली यांनी विद्यार्थी मंडळ नावाच्या एका शिक्षण मंडळाची स्थापना केलेली आहे. शिक्षणाप्रतीचं प्रेम, शिक्षणाप्रतीचा त्याग या एका मंडळाच्या स्थापनेतून आपल्याला दिसून येतो. नंतर 1916ला यांनी आपलं घर जे आहे ते कायमचं सोडलं, परत कधी फिरकून हे घरी गेले नाहीत. आता यामागची स्टोरी जी आहे ती या प्रकारे आहे की त्या काळात द्यावी लागायची इंटरची परीक्षा आणि इंटरची परीक्षा देण्यासाठी विनोबाजी निघाले होते बडोद्याहून कुठं, तर मुंबईला. आणि मध्येच उतरलेत कुठं ते दोस्तांनो, तर सुरतला, आणि सुरतला उतरून गेलेत ते कुठं, काशीला. तर थोडक्यात यांच्या आध्यात्मिक जीवनाला जी आहे ती सुरुवात झालेली आहे 1916 सालापासून. आणि हा प्रवास करत असताना त्यांनी आपली सर्व शालेय प्रमाणपत्र, डॉक्युमेंट्स जे आहेत ते सर्व फाडून त्या रेल्वेच्या बाहेर जे आहेत ते भिरकून टाकलेले आहेत. आता याच कालखंडामध्ये 1916लाच विनोबाजींची आपल्या गुरूंशी प्रथमतः भेट झालेली आहे. आणि कुठं झालेली आहे तर कोचरबच्या आश्रमात. कोचरबच्या आश्रमात प्रथमतः विनोबाजी आणि महात्मा गांधी समोरासमोर आले. विनोबाजींनी महात्मा गांधींचं शिष्यत्व जे आहे ते पत्करून टाकलेलं आहे इथं. आणि मग काही काळ महात्मा गांधींच्या साबरमती आश्रमातच विनोबांचं वास्तव्य होतं. आता या वास्तव्याच्या काळात विनोबांनी साबरमतीच्या आश्रमात काही काळ दोस्तांनो केलेलं कसला कार्य, अध्यापनाचं कार्य. तिथं अध्यात्मक शिकवण देण्याचं कार्य जे आहे ते विनोबा करत असत. आता आपल्याला कल्पना आहे दोस्तांनो की 1920चा काळ टिळक युग जे आहे ते संपुष्टात आलेलं होतं. महात्मा गांधींचं युग जे आहे ते सुरू झालेलं होतं. गांधी युग आपण संबोधतो 1920 ते 1947 या देशातल्या इतिहासाच्या कालखंडाला. आता 1920ला गांधीजींनी पहिली देशव्यापी चळवळ सुरू केली होती आणि ती चळवळ होती दोस्तांनो कोणती, असहकार चळवळ. यात ब्रिटिश मालावरती बहिष्कार टाकायचा होता, ब्रिटिश पदव्यांवरती बहिष्कार टाकायचा होता, ब्रिटिश शाळा, ब्रिटिश न्यायालय या सर्व गोष्टींना त्याज्य ठरवायचं होतं. आणि महात्मा गांधींच्या असहकार चळवळीमध्ये विनोबाजींनी प्रथमतः सहभाग नोंदवलेला आहे. आणि या सहभागाबद्दल दोस्तांनो यांना काही महिन्यांचा जो आहे तो तुरुंगवास सुद्धा जो आहे तो सहन करावा लागला. तर एक प्रकारे राजकीय जीवन सुद्धा या कालखंडापासून सुरू झालेलं आपल्याला पाहायला मिळतं. मग आपल्या जे विचार आहेत ते समाजाप्रती जर पोचवायचे असतील तर विनोबाजींना एका माध्यमाची आवश्यकता होती. यासाठी त्यांनी निवडलेलं आहे महाराष्ट्र धर्म नावाचं एक मासिक. थोडक्यात 1923 साली महाराष्ट्र धर्म नावाचं मासिक सुरू झालेलं आहे आणि या मासिकाचं कालांतराने रूपांतर झालंय दोस्तांनो साप्ताहिकामध्ये. केव्हापासून, तर 1924 पासून. 1923 सालीच त्यांनी नागपूर या ठिकाणी कोणता सत्याग्रह घडवून आणलेला आहे, त्याला म्हणतात काय, झेंडा सत्याग्रह. आणि या झेंडा सत्याग्रहामधल्या सहभागाबद्दल यांना 1 वर्षाच्या तुरुंगवासाची शिक्षा सुद्धा जी आहे ती सहन करावी लागली. मग दोस्तांनो येती गांधीजींची दुसरी देशव्यापी चळवळ जी सुरू झाली होती 1930ला. ब्रिटिशांनी मिठावरती लादला होता कर आणि या कराच्या विरोधात गांधीजींनी सुरू केलेलं होतं एक अभियान, एक यात्रा. आणि ती यात्रा आपल्याला कल्पना आहे दोस्तांनो, त्याला आपण दांडी यात्रा म्हणतो. आणि जी चळवळ 1930ला सुरू केलेली आहे ती आहे काय, सविनय कायदेभंग चळवळ. आता या सविनय कायदेभंग चळवळीमध्ये महिलांचा अतिशय महत्त्वपूर्ण सहभाग होता.
विनोबाजी सुद्धा या चळवळीत सहभागी झाले होते आणि या चळवळीतील सहभागाबद्दल परत एकदा त्यांना तुरुंगवास भोगावा लागला. पण कोणत्या तुरुंगात त्यांना ठेवण्यात आलेलं होतं दोस्तांनो 1930च्या चळवळीदरम्यान, तर लक्षात ठेवायचं आपल्याला धुळे येथील तुरुंगात. आणि धुळे येथील तुरुंगात बंदिस्त असताना आपल्या सहकाऱ्यांना ते गीतेवरचे जे आहेत ते प्रवचनं सांगत असत आणि ही प्रवचनं लिहून घेण्याचं काम त्या काळात करायचे कोण, तर साने गुरुजी. मग 1934ला अखिल भारतीय गोसेवा परिषदेच्या अध्यक्षपदी यांची निवड झालेली आहे. अखिल भारतीय गोसेवा परिषदेच्या अध्यक्षपदी निवड. मग 1936 साली यांनी महारोगी सेवा मंडळाची सुद्धा स्थापना केलेली आहे. म्हणजे कुष्ठरोगासंदर्भात सुद्धा जे आहे यांचं कार्य जे आहे ते महत्त्वपूर्ण आहे. मग दोस्तांनो 1938ला यांनी स्थापन केलेला आहे स्वतःचा आश्रम, ज्याला म्हणतात काय, पवनार आश्रम, ज्याला म्हणतो आपण काय, पवनार आश्रम. आणि हा कुठं स्थापन झालेला आहे दोस्तांनो, तो वर्ध्याला. पवनार आश्रमालाच दुसऱ्या एका नावाने सुद्धा ओळखलं जातं, त्यालाच आपण म्हणतो काय, परमधाम आश्रम. आता कालावधी आहे 1940. संपूर्ण युरोपभर युद्धाचे काळे ढग जे आहेत ते पसरलेले होते. 1939 साली द्वितीय जागतिक महायुद्धाला सुरुवात झाली जर्मनीने पोलंडवरती हल्ला केल्यामुळे. आता ब्रिटिशांची परिस्थिती अशी नाजूक झालेली होती आणि या परिस्थितीचा फायदा जर गांधीजींनी घेतला नसता तरच नवल. आणि गांधीजींनी ब्रिटिशांना नामोहराम करण्यासाठी 1940 साली वैयक्तिक सत्याग्रह चळवळ सुरू केली होती. पहा, ही त्यांची तिसरी महत्त्वाची देशव्यापी चळवळ आहे. आणि वैयक्तिक सत्याग्रह चळवळीतील पहिले वैयक्तिक सत्याग्रही म्हणून जर कुणाची निवड झालेली असेल दोस्तांनो, ती झालेली आहे acharya vinoba bhave यांची. वैयक्तिक सत्याग्रह चळवळीतील पहिले सत्याग्रही कोण असा प्रश्न जर आला, उत्तर असणार दोस्तांनो विनोबा भावे. 1947ला भारताला स्वातंत्र्य मिळालं, पण कालांतराने महात्मा गांधींची जी आहे ती हत्या झाली. माणसाची हत्या होऊ शकते, शरीराची हत्या होऊ शकते, पण विचारांची हत्या कधी होऊ शकत नाही. ही गोष्ट प्रमाणभूत मानून गांधीजींच्या हत्येनंतर 1948ला गांधीवादी कार्यकर्त्यांचं एक संमेलन बोलवण्यात आलेलं होतं आणि या संमेलनामध्येच सर्वोदयी समाजाची स्थापना करण्यात आलेली आहे. कुठं? सेवाग्राम. सेवाग्राम येथे जे आहे ते गांधीवादी कार्यकर्त्यांचं संमेलन, तिथंच स्थापना आलेली आहे सर्वोदयी समाजाची. आणि या समाजाचा उद्देश काय होता? या समाजाचा उद्देश होता मित्रांनो गांधीवादी विचारांचा, म्हणजे सत्य आणि अहिंसा या विचारांचा प्रचार आणि काय करायचा होता, प्रसार. तर थोडक्यात 1948ला हा समाज जो आहे तो स्थापन झालेला आहे. मित्रांनो, शेती संदर्भातील कांचन मुक्ती प्रयोग सुद्धा यांनी राबवलेला आहे. केव्हा? 1950 साली. म्हणजे कुष्ठरोग्यांच्या संदर्भात काम आहे.
गोहत्या बंदीच्या संदर्भात काम आहे, शेती संदर्भात यांचं काम आहे, शांतते संदर्भात यांचं काम आहे. पण यांच्यातला सर्वात महत्त्वाचा टप्पा जो आहे दोस्तांनो तो आहे कोणता? भूदान चळवळ. आणि भूदान चळवळीचे जनक म्हणूनच आपण यांना ओळखतो. तो वर्ष आहे 1951 आणि 7 मार्चला यांनी भूदान चळवळ जी आहे ती सुरू केलेली आहे. कुठनं सुरू केलेली आहे? तर पोचमपल्ली नावाचं ठिकाण आहे, तेलंगण, आंध्र प्रदेश म्हणून सुद्धा आपण कधी कधी याला संबोधतो. आता भूदान चळवळ म्हणजे नेमकं काय होतं, तर हृदय परिवर्तनाच्या माध्यमातून जमिनीच्या फेरवाटपाचा प्रश्न जो आहे तो सोडवायचा होता. भारतामध्ये एक शोकांतिका आपल्याला पाहायला मिळते. काही शेतकरी असे आहेत ज्यांच्याकडे हजारो एकर जमीन आहे आणि काही शेतकरी अल्पभूधारक आहेत ज्याच्यावरती यांची गुजरण सुद्धा होऊ शकत नाही. त्यामुळे जमिनीच्या फेरवाटपाचा प्रश्न हा अतिशय महत्त्वाचा होता आणि त्याची सोडवणूक करण्यासाठीच ही जी आहे ती भूदान चळवळ जी आहे सुरू करण्यात आलेली आहे. यासाठी विनोबाजींनी संपूर्ण देशभर जी आहे ती पदयात्रा काढली. आता या चळवळीला खऱ्या अर्थाने सुरुवात कशी झाली, तर पोचमपल्ली किंवा आंध्र प्रदेशमधले एक शेतकरी होते ज्यांचं नाव होतं रामचंद्र रेड्डी. त्या रामचंद्र रेड्डी यांनी आपली स्वतःची 100 एकर जमीन जी आहे ती भूदान चळवळीला दान दिली आणि कालांतराने मग जमीन दानाचा जो ओघ आहे तो वाढत गेला आणि असं म्हणता येईल की भूदान चळवळ जी आहे ती मोठ्या प्रमाणात यशस्वी झाली. दोस्तांनो, या चळवळीदरम्यान विनोबाजींच्या पदरात जवळपास 80 लाख एकर जमीन जी आहे ती प्राप्त झालेली, जी कालांतराने त्यांनी सरकारकडे सुपूर्द करून टाकली आणि सरकारने हा जो आहे जमिनीचा फेरवाटप जो आहे तो हाती घेतलेला आहे. आता आपल्याला आश्चर्य वाटेल की जमीन दानामध्ये सर्वप्रथम कोणतं राज्य अग्रेसर होतं किंवा कोणत्या राज्यातून सर्वात जास्त जमीन यांना प्राप्त झाली होती, तर बिहार राज्याने सर्वात जास्त जमीन जी आहे ती दान दिलेली आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा. 1951ला सुरू झालेली चळवळ, या चळवळीची व्याप्ती वाढलेली आहे 1957 पासून आणि या चळवळीच्या दरम्यान त्यांना असंख्य नवे अनुयायी प्राप्त झाले. त्यापैकीच एक अतिशय महत्त्वपूर्ण जयप्रकाश नारायण. आता या चळवळी दरम्यान विनोबांनी कोणती घोषणा दिली होती? विनोबांची घोषणा होती सब भूमी गोपाल की, सर्व भूमी जी आहे ही देवाची आहे, कुणीही त्याच्यावरती आपला हक्क सांगू नये. आता ही चळवळ यशस्वी होत असतानाच यांनी 1957ला केरळ येथे शांती सेनेची सुद्धा स्थापना केलेली आहे. राजस्थान, मध्य प्रदेश या बॉर्डर्सच्या दरम्यान एक खोरं आहे पहा, ज्याला म्हणतो आपण चंबळचं खोरं, आणि चंबळचं खोरं हे डाकूंसाठी प्रसिद्ध आहे.
आता 1960 साली यांनी चंबळ खोऱ्यातील डाकूंचे मतपरिवर्तन घडवून आणले, त्यांना शस्त्र जे आहे ते समर्पित करायला लावले आणि समाजाच्या मुख्य प्रवाहात आणण्याचा प्रामाणिक प्रयत्न यांनी केलेला आहे. तर आपल्याला इथं चित्र दिसतंय, तिथं अनेक डाकूंनी समर्पण केलेलं आहे, गांधीवादी तत्वज्ञानाचा जो आहे तो स्वीकार केलेला आहे आणि मुख्य प्रवाहात सामील होण्याचा निर्णय घेतलेला आहे. 1972ला यांनी गीता प्रतिष्ठानची स्थापना केलेली आहे. दोस्तांनो, आपल्याला माहिती आहे यांच्या जीवनावरती भगवद्गीतेचा विलक्षण असा प्रभाव होता आणि भगवद्गीता हा जागतिक ग्रंथ म्हणून सुद्धा मानायला हरकत नाही. जीवनाचं खरं तत्वज्ञान जे आहे या ग्रंथाचा समाविष्ट झालेला आपल्याला पाहायला मिळतं. आता भारतीय लोकशाहीतील एक काळाकुट्ट कालखंड आला. 1975 साली आणीबाणी लागू करण्यात आली होती. पहा मित्रांनो, इंदिरा गांधीच्या कारकिर्दीमध्ये ही आणीबाणी लागू करण्यात आली होती. नागरिकांच्या फंडामेंटल राईट्सचं, मूलभूत हक्कांचं जे आहे ते पतन झालेलं होतं. खूप मोठ्या प्रमाणात अन्याय अत्याचार देशभरामध्ये घडत होते. पण हे सर्व घडत असताना विनोबांनी या आणीबाणीला दिलेला आहे काय दोस्तांनो, पाठिंबा. इनफॅक्ट त्यांनी आणीबाणीला अनुशासन पर्व असं सुद्धा संबोधलेलं आहे आणि या गोष्टीमुळं विरोधकांनी यांची फार मोठ्या प्रमाणात खिल्ली उडवलेली आहे, टीका केलेली आहे यांच्यावरती. किंबहुना सरकारी संत म्हणून सुद्धा यांची संभावना झालेली आपल्याला पाहायला मिळते. मग दोस्तांनो, 1976ला पवनार आश्रमाची स्थापना जी झालेली आहे कुठं, वर्ध्याला. आणि इथंच शेती, ग्रामोद्योग, ग्रामसफाई या संदर्भातले जे प्रयोग आहेत ते राबवले गेले आहेत. थोडक्यात इथं पवनार आश्रम जो आहे तो जास्त मोठ्या प्रमाणात व्यापक झालेला आहे, ही गोष्ट लक्षात ठेवावी फाईन. आणि अशा या महात्म्यांनी 1982ला प्रायोपवेशन करून आपली इहलोकीची यात्रा जी आहे ती संपवली. प्रायोपवेशन करणं म्हणजे काय, हळूहळू अन्नत्याग करणे आणि आपल्या देहाचा त्याग करून टाकणे, आपल्या प्राणांचा त्याग करून टाकणे, त्यालाच म्हणतात काय, प्रायोपवेशन. अशा प्रकारे यांचं निधन झालेलं आहे 1982 साली. आता यांच्या संदर्भात यांची ग्रंथसंपदा कोणती, विपुल अशी ग्रंथसंपदा आहे दोस्तांनो. त्यापैकी महत्त्वपूर्ण ग्रंथ आपल्या लक्षात ठेवायचे आहेत. सर्वात पहिले आहे गीताई, भगवद्गीतेचं समश्लोकी भाषांतर आहे. नंतर स्वराज्यशास्त्र, मधुकर, विचारपोथी, जीवनदृष्टी आणि अभंगव्रते अशी इतर ग्रंथसुद्धा यांनी लिहिलेले आपल्याला पाहायला मिळतात. गीताई, गीता प्रवचन आहे, याचे मुखपृष्ठ आपल्याला इथं दिसत आहेत. यांचं मासिक ऑलरेडी आपण उल्लेख केलेला आहे, जे होतं महाराष्ट्र धर्म 1900 1923ला झालं होतं आणि याचं रूपांतर साप्ताहिकात झालं होतं 1924ला. यांना कोणकोणते पुरस्कार प्राप्त आलेले आहेत? तर दोस्तांनो, 1958ला यांना आशिया खंडाचा नोबेल पुरस्कार ज्याला संबोधला जातं असा रॅमन मॅगसेसे पुरस्कार प्राप्त आलेला आहे सामुदायिक नेतृत्वासाठी, फॉर कम्युनिटी लिडरशिप. आणि या पुरस्काराचे हे पहिले भारतीय मानकरी ठरलेले आहेत. हा पुरस्कार दोस्तांनो फिलिपाईन्स देशातर्फे दिला जातो. आणि 1983ला यांना पुरस्कृत करण्यात आले भारतरत्न या पुरस्काराने. पण हा पुरस्कार त्यांना देण्यात आलेला आहे दोस्तांनो मरणोत्तर, पोस्टह्युमसली भारतरत्न पुरस्काराने विनोबाजी जे आहेत ते सन्मानित झालेले आहेत. आता यांचे काही महत्त्वाच्या बाबी ज्या आपल्याला पाहायच्या आहेत ते ऑलरेडी मी तुम्हाला सांगितलं की 1975ला आणीबाणीच्या कालखंडाला यांनी अनुशासन पर्व असं संबोधलेलं होतं. यांच्या दोन महत्त्वपूर्ण घोषणा, सब भूमी गोपालकी जी भूदान चळवळीच्या दरम्यान दिलेली होती, त्याचप्रमाणे दुसरी जी घोषणा आहे ती आहे जय जगत, 1957 साली दिलेली घोषणा आहे. कोणकोणत्या टोपण नावाने विनोबाजी ओळखले जायचे? तर आचार्य, नंतर विनोबा यांना संबोधलं जायचं आणि यांना संबोधलं जातं भूदान चळवळीचे जनक. विनोबाजी यांच्या कार्याची व्याप्ती एवढी मोठी होती की यांच्या जीवनावरती एक माहितीपट, ज्याला आपण म्हणू ना बायोपिक ज्याला आजकाल म्हणतो आपण, तो बनवलेला आहे विश्राम बेडेकर या साहित्यिकांनी. काँग्रेसचं 50वं व ग्रामीण भागातलं पहिलं अधिवेशन भरलं होतं कुठं? फैजपूरला. हे अधिवेशन चांगल्या प्रकारे संपन्न व्हावं यासाठी महत्त्वपूर्ण भूमिका बजावणाऱ्या नेत्यांपैकी विनोबाजींचा उल्लेख आपल्याला करावा लागेल. नंतर दोस्तांनो 1979 साली यांनी गोहत्या बंदीसाठी उपोषण सुद्धा हाती घेतलेले होते. ज्याप्रमाणे यांनी भूदान चळवळ सुरू केली त्याचप्रमाणे आणखीन एक नवी संकल्पना यांनी राबवली, ती होती ग्रामदानाची. आणि जसं आपल्याला उल्लेख केलेला आहे की हे गांधीजींचे मानसपुत्र होते, किंबहुना यांचं नामकरण विनोबा असं करणारे कोण होते? गांधीजीच होते. यांनी काही महत्त्वपूर्ण आश्रम जे आहेत ते स्थापन केलेले आहेत. तर जोड्या लावामध्ये सुद्धा आपल्याला प्रश्न विचारला जाऊ शकतो. समन्वय आश्रम कुठं होता? तर बुद्धगयाला. नंतर प्रस्थान आश्रम कुठे? तर पठाणकोटला. विसर्जन आश्रम कुठं? तर इंदोरला. नंतर मैत्री आश्रम कुठं? आसाममध्ये. परमधाम आश्रम कुठं? वर्ध्याला. आणि सर्वात सरते शेवटी जो वल्लभ नावाचा आश्रम आहे तो कुठं स्थापन केलेला आहे? बँगलोरला. मित्रांनो, ही झाली विनोबांच्या संदर्भातली सर्व महत्त्वपूर्ण माहिती. आपल्याला जर व्हिडिओ लेक्चर आवडला असेल तरच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब सुद्धा करा. धन्यवाद दोस्तांनो.